नमस्कार, आपण आहोत सोनावळे शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये. इथं समोरच्या बिल्डिंगमध्ये अध्यापनाचं काम चालतं आणि ही या ठिकाणी आतमध्ये मुलांचं मुलींचं वसतिगृह आहे. आणि आताच आम्हाला नुकतीच माहिती कळली की या ठिकाणी बिबट्या आढळून आलेला आहे. कधी घडलं हे?
हे आता तरी 15-20 मिनिटं आले.
किती मोठा बिबट्या होता?
मोठा बिबट्या, तीन पिले येतं.
तुम्ही पाहिला?
हा, पाहिलं ना तिथं खाली कोपऱ्यावरती.
बर.
हा, आणि ते जसे मुलं ओरडले ना तसं तो पळून गेला तिकडं.
मुलं काय करत होते तेव्हा बुवा?
हा, मुलं तिथं कोपऱ्यावर होती ना, जेवण वगैरे झालं तर आणि गेटपाशी येत होती, ते मुलांनी सगळ्यांनी बघितलं.
हा. बर, मग एवढं मग मुलं असतानाही बिबट्या आला का?
हो हो हो, तिकडं खाली कोपऱ्यावरती दिसलं ना असं.
आता मला सांगा, बऱ्यापैकी लाईट आहे या ठिकाणी, बरोबर?
हो हो.
तरी पण बिबट्या येतोय.
हो, येतोय येतोय, बिबट्या येतोय, उजाडामध्ये येतोय.
किती पिल्ले आहे त्याच्यासोबत?
तीन पिल्लं येतं.
ती किती वेळ दिसतात?
ते काय एक 5-10 मिनटं वगैरे इकडे तिकडे खेळतात वगैरे, असे फिरत राहतात.
दररोज दिसतात का ही पिल्लं?
नाही नाही, असे 2-3 दिवसांनी असे वगैरे दिसतात ते.
मग वन खात्याला तुम्ही कळवलंय का नाही?
हो, पिंजरा लावलेले ना.
ते पिंजरा जात नाही.
हा, पिंजऱ्यात जात नाही.
मग आता पण पोरांना बाहेर जेवायला वगैरे काढायचं असेल संध्याकाळचं मग?
संध्याकाळचे जेवण वगैरे होते वेळेमध्येच.
हा, पण
माणसं असतात ना आमची मागं पुढं वगैरे साईडनं अशी.
कितवी ते कितवी पर्यंत मुलं येत शिकाय?
पहिली ते 12वीपर्यंत आहे ना.
अरे मग त्या मुलांच्या जीवाला पण धोका आहे ना. वन विभागाला कळवलं पण हे आत्ता आत्ता कळवलं का?
हो, कळवलेलं, पत्र दिलेले त्याने तात्काळ. आता सरांना विचारायला लागेल परत.
त्यांना बोलवशाल का सरांना?
बोलू.
हा, मग आता हे मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे ना.
हो.
आम्ही येऊ का आतमध्ये?
त्यांना बोलवतो ना मग त्यांच्या.
नाही नाही, त्यांना बोलावले नको विना.
हा.